लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचे मतदान पार पडल्यानंतर चौथ्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराला आता जोर आला असून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जामखेड अहमदनगर येथे प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटावर जोरदार टीका केली असून मतांच्या लांगुल चालना करता उज्ज्वल निकमला विरोध करत देशद्रोहाचे गुणगान गायले जात असल्याचे म्हटलं आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
आता एक स्पष्ट आहे, इंडी आघाडी मतांच्या लांगुल चालना करता एकीकडे उज्ज्वल निकम यांचा विरोध करत कसाबचं महात्म्य गातायत आणि दुसरीकडे बॉम्ब ब्लास्टचा आरोपी हा त्यांच्या प्रचारामध्ये दिसतोय. त्यामुळे मतांच्या लांगुल चालना करता आता देशविरोधी लोकांची या ठिकाणी शिवसेनेने, काँग्रेसने आणि शरद पवारांच्या पक्षाने हात मिळवणी केली आहे हे स्पष्ट दिसत आहे. कोण संजय राऊत?